हो साहेब.
या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या नेत्या
हे गाणं.
जे वेळोवेळी मला मार्गदर्शन नेहमी करत असतात आणि जे भाईंचे पण फार जवळचे होते, स्नेही होते, अशा माधुरीताई मांजरेकर या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना मी संसारी कुटुंबाच्या वतीने आणि स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष, युथ रिपब्लिकन पक्षाच्या वतीने विनंती करतो की त्यांनी थोडक्या शब्दामध्ये भाईंना या ठिकाणी अभिवादन करावं.
जय भीम. मनोजभाई संसारे, खरं तर या नावाच्या भोवती जे मोहोळ आहे ना, ते हे मोहोळ माझ्या समोर दिसतंय मला. आणि मनोजभाईंनी एक पॅन्थर वाघ जो दलितांसाठी लढला, दलितांसाठी त्यांनी हा एवढा डोंगर उभा केला, दलितांच्या पाठीशी एक भिंत बनून उभा राहिला आणि म्हणून म्हट आणि म्हणूनच म्हटलं हे जे मोहोळ जे आहे ना ते मला समोर दिसतंय. खरंच मनोजभाई संसाऱ्यांसाठी जेवढं मी बोलेन तेवढं कमी होतं. मला आता अनिकेत म्हणाला की मला वेळोवेळी मार्गदर्शन करणाऱ्या अनिकेत, तुला तुझ्या माहितीसाठी सांगते, तुझे बाबा मला वेळोवेळी मार्गदर्शन करायचे आणि त्यांचेच विचार पुढे घेऊन मी चालले म्हणून मी तुला मार्गदर्शन करू शकते. खरं तर तुझ्या पाठी एवढी मोठी शक्ती उभी आहे बाबांनी ठेवलेली तुझी, त्यामुळे तुला कुठेच कमी काहीच पडणार नाही. पैसा आपण आयुष्यभर कमवत असतो, माणसं कमवायला फार उशीर लागतो आणि ते तुझ्या पप्पांनी बाबांनी कमवलेत आणि ती माणसं जमवून तू ठेवशील याची मला आशा आहे, नव्हे मला खात्री आहे. मनोजभाई संसारेंबद्दल मी आता जास्त काही बोलायचं म्हणजे लहान तोंडी मोठा घास आहे, सगळंच तुम्हाला माहिती आहे. त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभू दे आणि त्यांचे आशीर्वाद सतत अनिकेतवर, त्यांच्या घरावर, अनिकेतवर आणि तुम्हा सगळ्यांवर लाभू देत. मोठ्यांवर त्यांचे शुभेच्छा, मोठ्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या होत्या तशाच अनिकेतवर आशीर्वाद ठेवा, आशीर्वादांचा शुभे शुभेच्छांचा वर्षाव त्यांच्यावर त्याच्यावर टाका आणि पुढे मनोजभाईंच्या पावलावर पाऊल ठेवून तू पुढे होशील, मोठा होशील. वयानं, नावानं, पैशाने तर तू होशीलच, पण वय आणि नाव कमव आणि खूप मोठा हो. आज त्यांच्या स्मृतिदिनी स्मृतिदिनी मी तुला शुभेच्छा देते, तुला आशीर्वाद देते आणि त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो अशी भीमाचरणी प्रार्थना करते. तुर्तास इथंच थांबते. तुम्ही आज मनो मनोजभाईंसाठी जमले आहात, सगळ्यांना शुभेच्छा देते. सगळ्यांच्या घरी उत्तम आरोग्य, उत्तम संपत्ती, धनसंपत्ती येऊ दे अशी शुभेच्छा देऊन तुर्तास इथंच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवरायांचा विजय असो. जय भीम.